हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्या दिवशी दसरा होता. एक दिवसाची जास्तीची सुट्टी काढून मी गावाला निघालो होतो. आधी शिक्षण मग नोकरी, या सर्वात काही गोष्टी मागे सुटून गेल्या होत्या. खरं तर मला त्याच नव्याने गोळा करायच्या होत्या. मला माझ्या प्रेमाची कबुली द्यायची होती. तिचा आज सांगायचंच, मग काही झालं तरीही. अगदी मनाशी ठाम निश्चय करून मी एस टीमध्ये बसलो होतो. ती माझी बालमैत्रीण होती. जसा जसा मोठा होत गेलो तसा तसा मी तिच्या प्रेमात कधी पडलो हे माझं मलाच कळालं नाही. मला फक्त इतकंच कळत होतं की प्रेमात अमंगल, अपवित्र असं काहीही नसतं. कोणतंही प्रेम अपवित्र असूच शकत नाही. प्रेमाला बांध घालता येत नाही आणि म्हणूनच मी माझ्या प्रेमाची कबुली देणार होतो. तसं खूप दिवसातून मी गावाला चाललो होतो. आमचं गाव कोकणात आहे असंही म्हणता येणार नाही आणि पुण्याला आहे असंही म्हणता येणार नाही. आमचं गाव या सह्याद्रीच्या उत्तुंग रांगेत घाटमाथ्यावर वसलेलं आहे. या निसर्गाच्या खाणीत जन्म झाला, मुळात हेच भाग्य. गावाला लहानपण मजेत गेलं अगदी. खूप आठवणी मनात साठवून आणि तिचा विचार डोक्यात ठेवून गाडीच्या खिडकीतून मी बाहेर पाहत होतो. कसं बोलायचं, काय बोलायचं याच्या याचा विचार मनात कालवा करत होता. या सर्वात गाव कधी आलं हे कळालंच नाही. रस्त्यापासून आमचं गाव दै मैल दीड मैल लांब होतं. बॅग पाठीवर अडकून मी निघालो. रस्त्याच्या दुफरता असलेले ओल नुकताच पाऊस पडून गेलाय याची साक्ष देत होती. आजूबाजूला खासरात पिवळसर झालेल्या भातावर पाण्याचे थेंब तिरप्या झालेल्या उन्हामुळे चमकत होते. खासरात अजूनही पाणी होते, त्यामुळे भात काढायला अजून पंधरा दिवसांचा तरी अवधी आहे असं कळत होतं. म्हणतात ना, गावच्या मातीला एक वेगळा सुवास असतो, तसाच दरवळ सगळीकडे घुमत होता. मनाला प्रसन्न करणारे वातावरण मी माझ्या चष्म्याच्या आडून पाहत होतो. घरच्या लोकांना, आजीला, आजोबांना भेटायची ओढ आणि मनात आणखीन एक धाकधूक चालू असताना मध्येच रस्त्यात कुणीतरी विचारत होतं, कसा आहेस, कधी आलास वगैरे वगैरे. थोडं अंतर गेल्यावर गावच्या विहिरीवर काही टाळकी पोहण्याचा आनंद घेत होती. मी तिकडे पाहण्या अगोदरच पप्याने मला आवाज दिला, ए भावड्या, ये पोहायला.
पप्या माझा बालमित्र, नात्याने चुलत भाऊ, पण तो मित्रच जास्त होता. तसा तो तीन वर्ष माझ्यापेक्षा लहान होता. पण आम्हाला कळायला लागल्यापासून आम्ही दोघे कायम एकत्र असायचो. पप्याचं कपाळ थोडं मोठं होतं, त्यामुळे आम्ही सगळे त्याला टकल्याच म्हणायचो. याची अजून एक खासियत म्हणजे याला अभ्यासात कधी रसच नव्हता. मातीचे बैल करणे, रानात फिरणे, सोनपाखरं पकडणे असे काहीतरी त्याचे छंद होते. पप्या कसाही असो, पण माझा जिवलग होता. थोडा वेळ विहिरीवर थांबून आम्ही घरी जायला निघालो. घरी जाताना मी पप्याला माझ्या मनातलं सगळं सांगितलं होतं. त्यावर तो म्हणाला होता, भावड्या, संध्याकाळी सोनं द्यायला गेलो की बोलून टाक. पप्याची ही आयडिया भारीच होती. घरी गेलो, सगळ्यांच्या भेटी घेऊन समाधान वाटलं. नंतर थोडंसं जेवण करून बसलोच होतो, तितक्यात पप्या आला. मग आम्ही देवळाकडे गेलो. खूप दिवसांनी गावातली सगळी मुलं जमा झाली होती. सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. देवळापुढं आट्यापाट्याचा डाव रंगात आला होता. मी आपला बघत बसलो होतो, कारण या खेळात चपळाई लागते आणि मी काही एवढा चपळ नव्हतो. अचानक पप्याने मला इशारा केला. मी समोर पाहिलं तर ती समोरून येत होती. मैत्रिणींच्या घोळक्यात का कुणास ठाऊक मला तीच जास्त वेगळी दिसली. एखाद्या नाजूक अशा फुलालाही लाजवेल इतकी ती सुंदर दिसत होती. क्षणभर वाटलं की जावं आणि बोलावं तिच्याशी, पण नंतर वाटलं नकोच, कारण तिथे सगळ्या गावातली पोरं पण होती ना. आणि तिला टक एकटक पाहणारा त्या सर्वात मी एकटाच नव्हतो हेही कळालं होतं मला. कधी संध्याकाळ होते आणि कधी तिच्याशी बोलतो असं झालं होतं मला. पोरांशी गप्पा मारत, खेळ बघत कधी संध्याकाळ झाली हे कळालं सुद्धा नाही. मी उठून घरी गेलो. तोंड वगैरे धुवून मी नवीन कपडे घातले. आपटा घेऊन मग आम्ही मंदिरासमोर जमा झालो. मंदिरासमोर सोनं म्हणजे आपट्याचं पान लुटून मग ती पहिली देवाला, मग गावात घरोघरी जाऊन सोनं वाटण्याची प्रथा आहे. घरातली लक्ष्मी हातात आरती घेऊन दारावर सोनं द्यायला येणाऱ्या प्रत्येकाला ओवाळतात आणि सोनं घेतात आणि देतात. सोनं लुटल्यावर आम्ही जमेल त्या लोकांची गळाभेट घेत रामराम ठोकत गावात धूम ठोकली. पप्या आणि मी आम्ही दोघांनी बरोबर ठरवलं होतं की कुठल्या वेळेला तिच्या दारावर धडक द्यायची.
त्या पद्धतीने आम्ही एक एक घर घेत होतो, सोनं देत होतो. रात्रीचं चाचपटत चिखल तुडवत होतो. एव्हाना खाली पॅन्ट पूर्ण खराब होऊन गेली होती आणि कपाळ तर टिळा लावून लावून संपूर्ण लाल होऊन गेलं होतं. जसं जसं तिचं घर जवळ येत होतं तसं तसं काळजाच्या ठोक्याची गती वाढत चालली होती. लोकांची, बाकीच्या पोरांची गर्दी तिच्या दारातून कधीच पार झाली होती. सोबत पप्प्या होता ना, त्याने बरोबर मला उलट दिशेने आणलं होतं. आम्ही तिच्या दारात गेलो. बाहेर अंगणातच ती, तिची आई आणि आजी तिघी उभ्या होत्या. अपेक्षेप्रमाणे आरतीचं ताट तिच्याच हातात होतं. मी तिच्यासमोर जाऊन उभा राहिलो. क्षणभर मी तिच्या डोळ्यात पाहिलं. मला तिच्या डोळ्यात हरवल्यासारखं झालं. तिच्या हातातील ताटात असलेल्या त्या इवल्याशा निरंजनाच्या प्रकाशात तिचं रूप जणू काही उजळून निघालं होतं. नाही, कदाचित तिच्याच तेजस्वी रूपाने त्या निरंजनाला प्रकाश मिळाला असावा बहुधा. किती सुंदर आहे ना ही? डोळे पण किती बोलके आहेत, चेहऱ्याला सांजेस असं नाक, सगळंच कसं जिथल्या तिथे. माझ्या मनात चाललेली कोलाहल अचानक थांबली आणि अंगावर रोमांच उभा राहिला. विजेचा झटका लागावं असंच काहीसं झालं, कारण तिने टिळा लावण्यासाठी तिचा अंगठा माझ्या कपाळावर टेकवला होता. तो स्पर्श मी आजही विसरलो नाही. काय जादू होती त्या स्पर्शात माहीत नाही, पण हे सगळं विलक्षण सुखवणारं होतं, इतकंच सांगेल. माझी नजर अजूनही तिच्याच डोळ्यात घुटमळत होती. खरं तर जे मला बोलायचं होतं, सांगायचं होतं ते तर माझ्या ओठांवर पण नाही आलं. या सगळ्यात पप्पानेच पप्यानेच मला सावध केलं. तिथून निघून गेल्यावर वाटेत पप्प्या माझ्यावर वेड्यासारखा हसत होता आणि मी मी मात्र अजूनही तिथेच अडकलो होतो. त्याच्यानंतर मी कित्येकदा माझ्या प्रेमाची कबुली दिली, तिने मला कधीच दिला नाही. पण तेव्हाचा तो प्रसंग, तिचा तो स्पर्श कायम सोबत राहिला. माझं एक मत आहे, प्रेमात शारीरिक ते भय बाळगू नये. आत्मा शरीराचं आवरण घेऊनच वावरत असतो. सर्वांनाच हे कवच तोडून बाहेर येता येत नाही. प्रेम म्हणजे दोन आत्म्यांना परस्परात विल विलीन होण्यासाठी वाहणारी ओढ असते आणि ही भावना जर एकतर्फी असेल तर मग प्रेम म्हणजे त्याग आहे. आणि प्रेम नेहमीच जिंकतं. प्रेमात आतुरता असावी, आसक्ती असू नये.